पाण्यासाठी लासलगाव कडकडीत बंद. वीस दिवसापासून लासलगाव शहराचा पाणीपुरवठा ठप्प. निफाड तालुक्यातील लासलगाव शहरात निर्माण झालेली भीषण पाणी टंचाई समस्या सोडवण्याच्या मागणीसाठी दिलेली लासलगाव बंदच्या हाकेला नागरिक आणि व्यापाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून लासलगावात आज कडकडीत बंद आहे. गेल्या वीस दिवसांपासून शहरात पाणीपुरवठा झाला नाही, त्यामुळे याच्या विरोधात बंद पुकारण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर देखील बहिष्कार टाकण्यात येणार आहे.
ही वीस गेल्या वीस वर्षाची समस्या आहे. मतदानावर आहे ना, याच्याकरता बहिष्कार टाकला का तुम्ही सतरा कोटी जे पाईपलाईनीला खर्च केले तर ते सतरा कोटी झालेच नाही आहे. कमीत कमी दोन पंप आहे तिथं, तर किती केसेसनी पाणी पडलं पाहिजे? सोळा गाव आहे, त्याच्यातून चार गावसुद्धा पाणी नाही येऊ शकत. आणि त्याची आहे ना एस आय टी चौकशी लावा, त्या पाईपलाईनीला खर्च कसा झाला? फिल्टर प्लॅन्टला पंचेचाळीस लाख रुपये खर्च झाला आहे, फिल्टर पाणी येत नाही, त्याची एस आय टी चौकशी लावा. आणि आहे ना, आम्ही मतदानावर जोपर्यंत आम आमच्या उत्तर सी ओ मॅडम आणि कलेक्टर साहेब देत नाही तोपर्यंत आमचा मतदानावर बहिष्कार कायम राहील. शिवाय भारती पवार असो, छगन भुजबळ असो, आमदारकी असो, खासदारकी असो, याच्यावर बहिष्कार कायमचा राहणार. आमचा पाणी प्रश्न नाही मिटला, गावकऱ्यांचा पाणी प्रश्न बहिष्कार राहणार.
Loknayak news.